नमस्कार, आपण पाहताय लोकराज्य News 24. पाहूयात महत्त्वाची बातमी. वसंतदादा पाटील प्रतिष्ठानच्या गुरुवर्य सदानंद महाराज कला व वाणिज्य महाविद्यालय, कोंढवा बुद्रुक, पुणे या महाविद्यालयात प्राचार्य म्हणून काम केलेले डॉक्टर प्रमोद बोत्रे यांची नुकतीच रयत शिक्षण संस्थेने निवृत्त आजीव सभासद या प्रवर्गात संस्थेच्या जनरल बॉडीवर सदस्य म्हणून निवड केली आहे. डॉक्टर प्रमोद बोत्रे यांनी रयत शिक्षण संस्थेच्या विविध महाविद्यालयात असोसिएट प्रोफेसर म्हणून 37 वर्षे सेवा केली आहे. हडपसर, पुणे येथील SM Joshi महाविद्यालयाला शासनाकडून 5 एकर सरकारी गायरान जमीन मिळवून देण्यात डॉक्टर प्रमोद बोत्रे यांनी महत्त्वपूर्ण योगदान दिलेले आहे. SM Joshi महाविद्यालयाच्या विकासामध्ये दिलेल्या योगदानाबद्दल रयत शिक्षण संस्थेने 2005 साली त्यांची आजीव सभासद म्हणून निवड केली होती. संस्थेच्या महात्मा फुले महाविद्यालय, पिंपरी येथून सेवानिवृत्त झाल्यानंतर वसंतदादा पाटील प्रतिष्ठानच्या गुरुवर्य सदानंद महाराज कला व वाणिज्य महाविद्यालय, कोंढवा बुद्रुक, पुणे येथे त्यांनी प्राचार्य म्हणून काम केले आहे. रयत शिक्षण संस्थेत काम करत असताना त्यांनी दिलेल्या योगदानाबद्दल संस्थेचे अध्यक्ष माननीय शरदरावजी पवार साहेब यांनी त्यांची निवृत्त आजीव सभासद प्रवर्गातून संस्थेच्या जनरल बॉडीवर सदस्य म्हणून निवड केली. याबद्दल संस्थेतील सेवकांनी आणि हडपसर परिसरातील नागरिक यांचे बरोबरच पुणे जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष आणि वसंतदादा पाटील प्रतिष्ठानचे अध्यक्ष माननीय जालिंदर कामठे यांनी डॉक्टर प्रमोद बोत्रे यांचे अभिनंदन केले.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या लोकराज्य News 24 न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.